मिरज महापालिका दवाखान्यातील महिला कर्मचारी शौचालयाचा वाद पुन्हा चव्हाट्यावर आला आहे. तर आवाज उठवल्याबद्दल मानधन कर्मचाऱ्यांची तातडीने बदली केली गेली आहे. मिरज हायस्कूल रोडवर महापालिका महिलांचा प्रसूती दवाखाना आहे. या ठिकाणी ओपीडी व अर्बन केंद्रही आहे. महिलांच्या व न नवजात बालकांच्या विकारावर उपचार केंद्र असल्याने महिला कर्मचाऱ्यांची संख्या जास्त आहे. तसेच महिला रुग्णही रोज मोठ्या संख्येने येथे येतात. दवाखान्यात ओपीडीसाठी आलेल्या महिलांना शौचालय व्यवस्था नाही. ही घटना गंभीर असतानाही कायम महिला कर्मचारी व मानधन कर्मचाऱ्यांचा शौचालय वाद उफाळून आला आहे. महिला प्रसूती विभागात दोन शौचालय आहेत. त्या शौचालयाचीही दुरावस्था झाली आहे. त्यातील एक शौचालय रुग्णांसाठी व एक कायम महिला वर्गांसाठी वापरले जाते. मानधन महिला कर्मचाऱ्यांना शौचालय वापरण्यास मज्जाव केला जातो. हा वाद चव्हाट्यावर आल्यानंतर उपायुक्त यांच्याकडे मानधन कर्मचाऱ्यांनी तक्रार केली. उपायुक्त स्मृती पाटील यांनी दवाखान्यात भेट देऊन कर्मचाऱ्यांची समजूत काढली होती. असे असतानाही मानधन कर्मचाऱ्यांनी या प्रकरणी आवाज उठवल्याबद्दल या कर्मचाऱ्यांची तातडीने बदली केल्याची घटना घडली आहे. सगळीकडे महापालिका हागणदारी मुक्त करण्यासाठी डिजिटल बाजी केली जात असताना मात्र दवाखान्यात महिला कर्मचाऱ्यांना शौचालय नाही ही खेदाची गोष्ट आहे.